माय बाप हो. पहिला राऊंड शाहीरचं होतं. मामिकता पहा, शाहीर साहेबाने काही बोललं नाही, काही नाही, डायरेक्ट हिजडा म्हणून दिला म्हणे. हिजडा की औलाद. अरे मा बाप हिजडा राहता तर मला पैदा केला असता का मूर्खा? हा? आणि मी जर हिजडा असतो तर मला पोरं बाळं झालं असतं का? तुला वाटतं हिजडा आहे म्हणून? आणि पहिला आपली औकात तर पाय. ठीक आहे, तू हिजडा मला म्हणलं, काही नाराजी नाही, पण तू मला एक वेळ अजमावून तर पाह. घेऊन जातो मला आपल्या घरी, मी हिजडा होता तर. तुला नाही ठरवलं याच्या त्याच्यावर तर नावाचा नंदलाल नाही. काय वाटते का तुला?
तुला बोलता येते, तुला शिव्या नाही दिल्या मी, तुला काय अभय नाही म्हणणार ना, डायरेक्ट हिजड्याचा. पगल्या, पगल्या, तुझी बुद्धिमत्ता खेळली म्हणून तू समोरच्या माणसाला तू काही बोलून देतेस. चांगल्या आचार विचाराचा माणूस राहतास. साहेब, साहेब, मी तुला साहेबाशिवाय नाही बोलत, साहेब साहेबच म्हणून. अरे तू मला हिजड्या हुजड्या म्हणून जर हरकत नाही. दुय्यमचा सामना आहे, दुय्यमचा सामना आहे, त्या सामन्यामध्ये दुय्यम कशी व्हायला पाहिजे, प्रश्न उत्तराची लेवण घेवाणची व्हायला पाहिजे. तर तू डायरेक्ट हिजड्यावर उतरलास. जाऊ दे, मला काय करायचं आहे? तूच नाही बरोबर वागून राहिलास तर मी काय नाही तुझ्या पद्धतीने वागू? हा? ठीक आहे, काय हरकत नाही. सागर में पानी कितना है, मैं अंदाज से जान लेता हूँ. ही बुद्धिमत्ता पारखून दाखवा किती आहे आता. बैताळा, बैताळा, ही बुद्धिमत्ता काय मी साक्षात आणून दाखला का तुझ्यामध्ये किती पावर आहे. सागर में पानी कितना है, मैं अंदाज से जान लेता हूँ. पीता हूँ पानी मगर पीने के पहले छान लेता हूँ. पगला समजते ना का मला? हा? अवकात काढून टाकलास. तू किती अवकात आहे? नाही, तू किती अवकात आहे? आपल्या अवकातीकडे पाहिलं, अवकात कोणाला म्हणल्या जाते? अबे, अबे, अवकात तुझी तेवढीच आणि अवकात माझी तेवढीच. कारण मरशील तर तुलाही मरक होती तर जाणार, मला मरक होती तर जाणार. कोणाची अवकात किती आहे ते? हा? बोलण्याच्या अगोदर विचार कर. बोल बोलता सोपी राहते ना करणी करता. बाकीचे शब्द भरलो तू पगला. मैंने दिल ये तुझको दिया है, दिल ये दिया है। ए पगल्या, मतनीच्या पगल्या, असा आवाज काढलो आणि म्हणून पाहिलं स्पष्टीकरण करून दाखवतो, बोले हिजडा म्हणून बोलास. तुला नाही ठरवलं ना स्टेजवर तर मला म्हणणार नको म्हणजे. हा, हा. मैंने दिल ये तुझको दिया है, दिल ये दिया है।
मैंने दिल ये तुझको दिया है,
प्यार तुझसे किया है, वो हो तुम, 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 वो हो तुम.
दिया है, दिल ये तुझको दिया है, मैंने प्यार तुझको किया है, प्यार किया है. वो हो तुम, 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 वो हो तुम. किराना दुकान का सामान कभी मिलता नहीं पान ठेले में. किराने दुकान का सामान कभी मिलता नहीं पान ठेले में. और ऐसे अंगूर की मजा आ जाएगी क्या ये भुसावल के केले में. पगला स्वतःने स्वतःची वानगी समजतात का तुला? मैं अपने मर्जी से, मर्जी का गाऊंगा. मैं अपने मर्जी की शायरी करूंगा, तेरे जैसी पोकर शायरी नहीं. पोकर भक्त देवळात टाकून का ना? आहे जवानी तो आहे जो जवानी जोपर्यंत करू नको ती, आणि जवानीच्या भरात काढू नको छाती, आणि मग नाही जमत तुझ्याच्या तर मग काय घंटा धरशील हाती? नाही, तुझ्याच्यानं काही जमला नाही तर घंटा धरतो हाती आणि त्या मंदिरात जाऊन बसतो आपल्या गावच्या बातमीच्या नदीमध्ये आणि जय हरी विठ्ठल, जय हरी विठ्ठल म्हणत बसतो. एक पद बया. अबे मैंने विचार किया तगड़ा, भरपूर विचार करून आलो की शेषराव शाहीर बरोबर दुय्यम आहे, दुय्यम काट्याची होईल, पण का करू? अबे मैंने विचार किया तगड़ा,
लेकिन मिला
मुझको हिजड़ा. नपुसक, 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 नपुसक. मैंने विचार किया तगड़ा, मुझको मिला है हिजड़ा. नपुसक, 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 नपुसक. मैंने विचार किया तगड़ा, विचार किया तगड़ा, मैंने विचार किया तगड़ा, ये मिला मुझको हिजड़ा. नपुसक, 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 नपुसक. मैंने विचार किया तगड़ा, मुझको मिला है हिजड़ा. मैंने विचार किया तगड़ा, मुझको मिला है हिजड़ा. नपुसक, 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 शेषरावजी, असा अल्टा शाहीर नको समजा. हा, ज्याच्या जाग्यातल्या जाग्यात नाही कुचकी, तर नावाचा नंदलाल नाही व्हायचा. हा, तुम्ही जर शेष असाल, तुम्ही बी शेष असाल, पण हाई नंदलाल हा तुझ्या फण्यावर लात मारून त्याचं नृत्य नाही केलं, तर नावाचा नंदलाल नाही. हा, तू स्वतःला का शेषनाग समजतेस का? पण हाई नंदलाल हो, तुझ्या नाकामध्ये व्यसन नाही टाकून तुला तुझ्या फण्यावर जर नाही नाचलो मी, तर नावाचा नंदलाल नाही. तमन्ना लेकर के आया था मन में, जम के लड़ूंगा आज इस रण में. मैदान में देखा तो क्या नजर आया, क्या करेंगे? हाँ? कोण कोणाला म्हणे, मी तुला म्हणू, जशी तुला म्हणू. मला एक शब्द तुला हिजड्याचा का म्हणला, हिजडा म्हणला, तर उपमा द्यायला पाहिजे होती ना? काय? उपमा द्यायला पाहिजे होती का नाही? बैताळा. ओ तमन्ना लेकर के आया था मन में, तमन्ना लेके आया था मन में, तमन्ना लेकर के आया था मन में, तमन्ना लेके आया था मन में, जम के लड़ूंगा मैं आज इस रण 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 में.
मैदान में आकर क्या मैंने पाया?
मैदान में आया तो क्या मैंने पाया? मैदान में आया तो क्या मैंने पाया? सामने देखा तो छक्का नजर आया। सामने देखा तो छक्का नजर आया। सामने देखा तो छक्का नजर आया। सामने देखा तो छक्का नजर आया. निष्फल हुआ इरादा पक्का, इरादा पक्का. निष्फल हुआ इरादा पक्का, ये मिला मुझको छक्का. न पुसक, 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 न.
मैंने विचार किया तगड़ा, विचार किया तगड़ा, मैंने विचार किया तगड़ा, ये मिला मुझको उजड़ा. नपुसा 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 नपुसा. मैंने विचार किया तगड़ा, मुझको मिला है हिजड़ा. मैंने विचार किया तगड़ा, मुझको मिला है हिजड़ा. नपुसा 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 नपुसा. मान्यवर शाहीर, मी तुला काय नाही म्हणू, जसं तू मला म्हणतेस ना, पण मी नाही म्हणत. कोण कोणाला म्हणत? ज्या वेळेस रामगडामध्ये भीष्म पितामह अर्जुनासोबत महाभयंकर युद्ध होणार होता आणि त्या दिवशी विचार करून आला होता भीष्म की आज अर्जुनाचा वध करून टाकायचा. पण तिकडे परमेश्वराची छाया होती. परमेश्वराला व्यक्ती शिकली की आज खरोखर भीष्म अर्जुनाला मारणार आहे. आज खरोखर भीष्म अर्जुनाला मारणार आहे. म्हणून त्यानं त्या अर्जुनाच्या रथावरती शिखंडी उभा केला. शिखंडी अर्धा माणूस ना अर्धा बाई होता. आणि त्या भीष्माला माहित होता, भीष्माला माहित होता की मी बाईवर वार कधी करणार नाही. आणि त्या अर्जुनाला माहित होता की हा बाई जर लेकरं उभी केलं तर हा काही वार करू शकत नाही, याच्या आड होऊन मी वार जर केलं तर भीष्म मेले बिगर राहत नाही. म्हणून तो भीष्म म्हणते त्या शिखंडीला, तुला नाही म्हणत मी, तुला काय शंका म्हणू का? तू म्हणलास तरी चालेल, तू म्हणला तरी चालेल, मी नाही म्हणत. मग अशी उपमा ठेवून गाणं म्हणतो. माझ्या गुरुवाचं तो म्हणणंच तसं आहे. हे तुमच्या ओखलो गाणे म्हणतो का पोकळ फक्त देवळात जातात? हो, माझा माझा देवर होता तसं नाही आहे. हा? कपड़े पे धूल जमती तो मैं झटक लेता हूँ, कपड़ों पे धूल जमी तो मैं झटक लेता हूँ, तेरे जैसे को तो जमीन में पटक देता हूँ. दुसरं शाहीर मामूली शाहीर नको समजू म्हणे. तू माहिती नाही खेदा केलं मातीवरी तर नावाचा नंदलाल पाहिजे समोर का होते. हिजड़ों पे कभी वार नहीं करता, अपने धर्म को मैं दाग ना लगाता. हिजड़ों के कभी वार नहीं करता, हिजड़ों पे कभी वार
हिजड़ों पे कभी वार नहीं करता.
हिजड़ों पे कभी वार नहीं करता.
अपने धर्म को दाग ना लगाता.
अपने दाग ना लगाता. अपने धर्म को मैं दाग ना लगाता.
अपने धर्म को दाग ना लगाता. लड़ना है तो वीरों से लड़ना.
वीरों से लड़ना.
लड़ना है तो वीरों से लड़ना.
लड़ना है तो वीरों से लड़ना.
नहीं तो अच्छा है मर जाना.
नहीं तो अच्छा मर जाना.
नहीं तो अच्छा है मर जाना.
नहीं तो अच्छा मर जाना.
ये नर है या नारी,
नर है या नारी,
ये नर है या नारी,
कहते हैं दुनिया सारी.
नपुसक, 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 नपुसक.
मैंने विचार किया उसको मिला है हिजड़ा. मैंने विचार किया उसको मिला है हिजड़ा. नपुसक, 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 नपुसक.
मैंने विचार किया तगड़ा, विचार किया तगड़ा, मैंने विचार किया तगड़ा, ले मिला मुझको हिजड़ा. नपुसक, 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 नपुसक.
शाहीर साहेब, रागात नको. रागाला आल्या तर कामातून गेल्या. हा, कारण मी ओळखलो गाणे म्हणत नाही उपमा दिल्याशिवाय. तुम्ही नाही दिला तर हरकत नाही. मला म्हणलं असेल हिजडा तरी मला काय म्हणायचं नाही. हो हो, हिजडा राहील तर हिजडा मला गोष्ट लागेल. काय गरज नाही. हा? ओरिजिनल असेल तो म्हणून स्वतःला दुसऱ्याला म्हणते. असं का? वा, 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 वा. या खुदा तुझको अर्जी लगाऊं. या खुदा तुझको अर्जी तू मुझे मैं उसे भूल जाऊं, तू मुझे मैं भूल जाऊं। मत पड़ना बे तू मेरे पाले, मत पड़ना बे तू मेरे पाले, नहीं तो जमीन में दफना दूंगा तुझको साले। मत पड़ना बे तू मेरे पाले। शेषराव शाहीर, पगला म्हणते मला हिजडा. मत पड़ना बे तू मेरे पाले, जिंदा जमीन में दफना दूं साले, जिंदा जमीन में दफना दूं साले। जिंदा जमीन में दफना दूं साले, जिंदा जमीन में दफना दूं साले। नाही, तुला साला नाही म्हणत, कोण कोणाला म्हणते, स्वतः स्वतःकडे लक्ष दे. हा, तसा नाही आहे. आज मुझे आजमा लेने दे, मैं तुझे आजमा लूंगा. हाँ, देखते हैं कितना कितने पानी है. शेषराव शाहीर, सुरुवात हिजड्यापासून केलास तू, स्वतः असशील म्हणून दुसऱ्याला हा, तसा नाही आहे, दोन बोटं सोपी वाटते दादा. हा, कायली जुंड लावली दारूले असं होतं का? काय होईल का? पगला कोचा. ओ अच्छे अच्छे को धूल में मिलाया, ज्ञान मुझको तू बतलाने आया. ओ अच्छे अच्छे को धूल में मिटाया, ज्ञान मुझको तू बतलाने आया.
आज तुझको धूल में मिटाया, आज मुझको तू बतलाने आया.
ओ अपने वाले पे अगर मैं आया, अपने वाले पे अगर मैं आया, ओ मत पड़ना तू मेरे पाले, जिंदा जमीन में दफना दूं साले, जिंदा जमीन में दफना दूं. जिंदा जमीन में दफना दूं साले, जिंदा जमीन में दफना दूं साले. मत पड़ना तू मेरे पाल, मत पड़ना तू मेरे पाल, जिंदा जमीन में दफना दूं साले, जिंदा जमीन में दफना दूं. शेषराव शाहीर, तुला कायले म्हणू बा भाऊ? कारण तू मला भाऊ म्हणतेस, मी तुला भाऊ म्हणतो. कोण कोणाला म्हणे? ज्यावेळेस भीमाचा आणि जरासंधाचा युद्ध झाला, महा म्हणजे धुंद युद्ध. आता कृष्ण भीमाकडून होता. भीमानं म्हणलं की हा कधी कितीतरी वेळा आमच्याकडून शिकस्त खाल्ला, उठू उठू परत गेला, तरी आम्हाला युद्धाला ललकारते. म्हणून तो भीम त्या जरासंधाला म्हणते, का मत पडना तो तू मेरे पाले, जिंदा दफना दूंगा साले. नाही तर मला साल्या म्हटलं मग दोन चिंग्या घेऊन अशी तशी करून टाकलो पाहिजे. हो, तसं नाही. अशा उपमा जे गाण्याचे तर भले ओळखलो म्हणून त्याला साल्या म्हणलं. काय? गांडू बापा गांडू ये ना, पोटाचा गांडू.
ओ इतना घमंड है तुम्हारे, जीती बाजी कई बार हारे. इतना घमंड है तेरे दिल में, जीती बाजी कई बार हारे. माणसावर बुरा वक्त जर आला का नाही, तर तो चांगल्या चांगल्याला हात जोडतो. हो हो, अशी जरासंघाची परिस्थिती झाली होती. अशी जरासंघाची परिस्थिती झाली, त्याच्यावर बुरा वक्त आला होता, तर याचा धावा त्याचा धावा करत होता. याने या राजाला मिळवलं, त्या राजाला मिळवलं. हा, असं होतं का? काही बोलून दिला. ओ बुरा वक्त आया पगले तेरा, सबका उखाड़ेगा ते मेरा. बुरा वक्त आया बस तेरा, तू क्या उखाड़ेगा मेरा? हाँ? जमीन में गाड़ दिया तो उखाड़ नहीं सकता, ये सुभान का बंदा है. हाँ? पहिले बांधू, पहिले उकरून पाय, मग बांधतो भाडे. हा, तसा नाही हो. ओ मत पगला मेरे पाले, जिंदा जमीन में दफना दूं साले, जिंदा जमीन में दफना. माय बाप हो, यावर करून क्लॅपिंग काढू तुमच्या बरोबर आहे, नाही तर क्लॅपिंग काढतो छोटीशी, कारण त्या शाहीर.